नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, फेब्रुवारी महिना सुरू झाला बघता बघता आणि आता लवकरच रथसप्तमीसुद्धा आहे आणि हळदी कुंकाचे जे काही दिवस असतात म्हणजे मकर संक्रांतीनंतर आपण महिनाभर हळदी कुंकवाचा जो समारंभ असतो तो साजरा करतो घरोघरी किंवा पूर्ण सार्वजनिक ठिकाणीसुद्धा. तर आता लवकरच ह्या रविवारी मला वाटतं बऱ्याच जणांच्या घरी किंवा चाळीमध्ये, सोसायटीमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम असणारच आहे. तर मी सुद्धा माझ्या घरी हळदी कुंकू ठेवलेलं आहे आणि त्याचबरोबर दोन खूप महत्त्वाचे आणि स्पेशल असे कार्यक्रम माझ्या घरामध्ये आहेत. तर तुम्हाला थोडासा अंदाज आलाच असेल मी कशाबद्दल बोलत आहे ते. तर माझ्या मैत्रिणींनो, मी माझा जो लास्ट व्हिडिओ टाकला होता शॉपिंगचा, लग्नाच्या शॉपिंगचा, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या घरामध्ये लवकरच माझ्या जवळच्या एका व्यक्तीचं लग्न आहे. तर ते लग्न आहे माझ्या लहान सख्ख्या बहिणीचं आणि याच महिन्यामध्ये तिचं लग्न आहे फेब्रुवारीमध्ये. तर मी विचार केला की हळदी कुंकवाच्या दिवशीच मी तिचं केळवणसुद्धा करेल, कारण की हे तीनही कार्यक्रम, तीनही म्हणजे हळदी कुंकू, बहिणीचं केळवण आणि माझ्या लहान बाळाचं बोरन्हान, तर हे तिन्ही कार्यक्रम एकाच दिवशी मी करून घेईल, कारण की आता रथसप्तमीसुद्धा आलेली आहे आणि रविवारीच सुट्टी असते, बाकी दिवशी काही करायला जमलं नसतं. त्यामुळे विचार केला की हे तीनही कार्यक्रम मी एकाच दिवशी करेल. थोडीशी धावपळ झाली पण काही नाही, तीनही कार्यक्रम एकाच दिवशी झाले, कारण की वेगवेगळ्या दिवशी करायला गेले ना की तेवढीच एनर्जी जाणार, तेवढाच वेळ जाणार आणि परत परत तेच डेकोरेशन करावं लागणार. त्यामुळे मी विचार केला की एकाच दिवशी हे सगळं करून घेते आणि मला माझ्या घरातल्यांनी सुद्धा खूप मदत केली ह्या सगळ्या कार्यक्रमासाठी. तर मी ऑफिसमधनं आज हाफ डे घेतला होता, कारण की मला भरपूर काही सामान घ्यायचं होतं. तर आदल्या दिवशी मी लागेल तेवढं फुलं वगैरे किंवा इतर ज्या काही गोष्टी असतात डेकोरेशनच्या त्या मी घेऊन गेली होती आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी आली होती डीमार्टमध्ये हाफ डे घेऊन. मला बऱ्याचशा गोष्टी घ्यायच्या होत्या तर त्यासुद्धा मी घेतल्या. आणि आता केळवणाचा कार्यक्रम करायचा आहे म्हटल्यावर मला काहीतरी स्पेशलसुद्धा करायचं होतं. माझ्या धावपळीच्या ह्याच्यामधनं मी जमेल तसं मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope माझ्या बहिणीला आणि इतरांनासुद्धा ते आणि तुम्हालासुद्धा स्पेशली ते नक्कीच आवडेल. तर ज्या छोट्या टोपल्या असतात ना, ज्या आपण रुखवतामध्ये देतो, तर मी त्या बघत होती. तर बऱ्याच ठिकाणी क्वालिटी म्हणजे एकदम लो होती पण प्राईज खूप जास्त होती. काही ठिकाणी म्हणजे मिडल प्राईज होती आणि क्वालिटीसुद्धा खूप सुंदर होती. तर मी कोणत्या प्रकारच्या ज्या टोपल्या आहेत ना रुखवतामध्ये देतो, तर ते मी का घेतलं आहे, त्याचा वापर मी कसा करणार आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. आणि हे बघा, हे ट्रायपॉड, याचा मी शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे. तर याची खरंच सांगते मला खूप दिवसापासून गरज होती, तर हे ऑनलाईन ऑर्डर केलं होतं आणि फायनली आलंसुद्धा.
तर त्याचं अनबॉक्सिंग इकडे सुरू आहे. माझे मिस्टर आणि बाळ या दोघांचं सुरू असतं हे. आणि लहान बाळ म्हटलं की त्यांना कुतूहल हे असतंच, नवीन गोष्ट कशासाठी आहे, का आहे, त्याचा वापर काय आहे, हे सगळं आधी त्याला सगळ्यात आधी जाणून घ्यायचं असतं. तर हेच तो बाबांकडनं शिकत आहे की नक्की हे कसं वापरायचं काय ते. आणि खरंच खूप छान आहे, अगदी कमी किमतीमध्ये चांगल्या क्वालिटीचा मला ट्रायपॉड भेटलेला आहे. तर आता ह्याचा यूज मला लग्नामध्ये सुद्धा होईल शूट करण्यासाठी वगैरे. तर बघू शकता इकडे बाळाचं सुरू आहे सगळं काही करणं आणि खूप छान आहे, उंचीलासुद्धा खूप छान आहे. माझ्या मिस्टरांच्याच हाईटचा आहे हा जवळपास ट्रायपॉड. तर हे बघू शकता मी आज जे काही सामान म्हणजे शॉपिंग जी केली आहे ना ती मी काढत होती. तर बाळाची लुडबुड इकडे तुम्ही बघू शकता. <laughs> काहीही घरामध्ये अगदी एक जरी खायची वस्तू जरी आणली ना की त्याचं असं खूप एक्साइटमेंट असते की नक्की काय आहे वगैरे. तर ज्या वस्तू मी आणल्या आहेत, आता मला टिफिन बॉक्सची खूप गरज होती. दरवेळेस मी वेगवेगळे टिफिन बॉक्स घेऊन जायची, पण मला खूप दिवसापासून इच्छा होती की चांगला क्वालिटीचा मी टिफिन बॉक्स घेऊ. तर पुढे तुम्हाला दाखवेलच, एक छान टिफिन बॉक्स घेतलेला आहे आणि टिफिन बॅगसुद्धा घेतलेली आहे मी. मी एकदमच असे टप्परवेअरचे जे काही बॅगसोबत ज्या काही टिफिन्स असतात ना त्या मी एक दोन वेळा वापरलेले आहेत आधीच्या जॉबच्या ठिकाणी. पण मी विचार केला की यावेळेस आपण सेपरेट सेपरेट घेऊया, जेणेकरून आपल्याला आपल्या आवडीचे रंग घेता येतील. आणि बॅगचा रंगसुद्धा खरंच खूप छान आहे, पुढे तुम्हाला दाखवेलच मी. तर आजींसाठी मी त्याच्या म्हणजे प्रशिकच्या आजींसाठी मी चप्पल आणली होती आणि त्याच्यासोबत तोच खेळत बसला होता. आणि त्यानंतर उद्या केळवण आहे, हळदी कुंकू आहे, तर त्यासाठी जे जे काही साहित्य लागणार होतं ते मी सगळं आणलं होतं. तर हे साहित्य मी कशा पद्धतीने आता असेंबल करणार आहे, काय करणार आहे, तर हे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा मैत्रिणींनो, कारण की तुम्हालासुद्धा यातनं खूप बऱ्याचशा आयडियासुद्धा मिळतील आणि तुम्हालासुद्धा याचा वापर नक्कीच होईल. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये काही जर हळदी कुंकू करायचं असेल किंवा कोणाचं केळवण करायचं असेल तर याचा वापर तुम्हाला नक्कीच होईल. तर मी तुम्हाला टिफिन बॉक्सबद्दल सांगत होती, हा माझ्या आवडीचा रंग आहे स्काय ब्लू. तर त्याच रंगाचे मी 2 टिफिन घेतलेले आहेत आणि त्यानंतर एक छोटा सेट होता लहान टिफिनचा, तर त्याच्यामध्ये आपण चटणी लोणचं असं सुद्धा नेऊ शकतो. हे बघा बाळ इकडे चपलांसोबत खेळत आहे. <laughs> आणि त्यानंतर बाकीचे 2 डबे तुम्ही बघत आहात, पिंक आणि स्काय ब्लू, तर ते डबे मी घरातल्याच रोजच्या वापरांसाठी आणलेले आहेत. मला ना असं डब्यांचं किंवा बरण्यांचं कलेक्शन करायला खूप आवडतं, पण काही कारणास्तव मी ते जास्त नाही घेत, लागेल तेवढेच घेते. पण जेव्हा कधी मी डीमार्टला जाते ना, मला म्हणजे मोह नाही आवरत. <laughs> मी असे छोटे छोटे छान छान असे कलेक्शन जे आहे ते आणत असते. पण हे खरंच हे लागतात घरामध्ये सुद्धा बऱ्याचशा गोष्टींसाठी. आता लसूण असेल किंवा कढीपत्ता असेल, अद्रक असेल, त्या सगळ्या साठवणीसाठी हे डबे लागतातच लागतात. पण आता हळूहळू मला आवडेल ना ते कलेक्शन मी करणार आहे. आणि त्याचबरोबर मला वॉटर बॉटल पण हवी होती, तर तीसुद्धा मी आणलेली आहे.
बऱ्यापैकी आहे त्याची क्वालिटी. थोडे दिवस ती वापरणार आहे, त्यानंतर मला जी हवी आहे ना तशी मी घेणार आहे, कारण की जी मला हवी आहे ना त्याची रेंज खूप जास्त आहे, पण मी ते नंतर घेणार आहे. आणि ही बघा, ही जी आहे ना टिफिन बॅग, ही खरंच खूप सुंदर आहे. अगदी छान प्राईजसुद्धा छान आहे त्याची आणि क्वालिटीसुद्धा छान आहे. प्राईज छान म्हणजे ती रिझनेबल रेंजमध्ये मला भेटलेली आहे. मी जेव्हा ऑनलाईन चेक केलं ना, सेम हीच बॅग होती, तर ही 450-500ला होती फक्त बॅग, पण ही मला डीमार्टमध्ये अगदी 210 रुपयाला काहीतरी पडलेली आहे. तर सगळं काही सामान जे आहे ते व्यवस्थित मी जागेवर ठेवून दिलं. त्यानंतर आता चहा तर पाहिजेच, तर चहा घेतला, चहा वगैरे झाला आणि हे सगळं करता करता संध्याकाळसुद्धा झाली होती. तर दिवाबत्ती मी करून घेतली. आईंनी आमच्या तोपर्यंत कुकर लावला होता आणि वरण भातसुद्धा त्यांनी करून ठेवलं होतं. आणि खरंच आईंची खूप मदत होत असते मला नेहमीच. तर जेवणसुद्धा झालेलंच आहे आमचं करून, कारण की आज थोडंसं 12पर्यंत थोडंसं जागरण असणार आहे, कारण की डेकोरेशन करायचं आहे, कारण की उद्या आहे घरामध्ये कार्यक्रम, 3-3 कार्यक्रम एकदाच आहेत. आणि मी बाळासाठी हलव्याचे दागिने खूप शोधले, पण ते मला आउट ऑफ स्टॉक होते सगळ्या शॉपमध्ये, कुठेच अवेलेबल नाही झाले. त्यामुळे माझी बहीण म्हणाली की मी आणेल त्याच्यासाठी बनवून. तर लास्ट इयरसुद्धा तिनेच बनवले होते, तुम्ही लास्ट इयरचा व्हिडिओ नक्की बघा. तर आता आईंनी तर स्वयंपाक केला होता वरण भात मस्त, तर म्हटलं आता गुलाबजामुन जे आहेत ते मी पटकन करून घेते. तर अर्ध्या तासामध्ये माझे गुलाबजामुनसुद्धा छान करून झाले होते. आणि महत्त्वाचं म्हणजे मी घाईमध्ये केले होते ना, पण खरंच खूप छान झाले होते. अगदी 15 ते 20 मिनटामध्ये गुलाबजामुन छान मुरले होते, कारण की मी काय केलं होतं, अगदी गरम गरम पाकामध्येच गुलाबजामुन तळून ते पाकामध्ये सोडले होते, त्यामुळे ते खूप छान असे मुरले गेले आणि खूप छान पूर्ण पाक जो आहे ना, पाकसुद्धा मी फक्त एक तारीच केला होता, अगदी घट्ट असा पाक नव्हता केला. तर छान असे पाकामध्ये ते मुरले गेले आणि सगळ्यांना खूप आवडले. आणि उद्याची तयारी आहे ती आत्तापासूनच सुरू झालेली आहे आमची, असं बोलायलासुद्धा हरकत नाही आहे. तर छान असं आमचं रात्रीचं जेवण झालं, भांडी झाली, त्यानंतर गुलाबजामुनसुद्धा छान करून झाले आणि ते मुरलेसुद्धा लगेच आणि सगळ्यांना आवडलेसुद्धा होते. त्यानंतर मिस्टर आणि मी आम्ही करायला घेतली उद्याची तयारी आणि बाळ झोपायची वाट बघत होतो. तो झोपलासुद्धा होता, पण नंतर तो मध्येच खूप म्हणजे रडारड त्याची सुरू झाली होती, खूप वेळ तो रडत होता. असं कधी कधी होतं त्याचं, अचानकच तो झोपेतनं उठतो आणि खूप रडायला सुरुवात करतो आणि त्याला शांत करणं खूप म्हणजे खूप कठीण होऊन जातं त्यावेळेला. तर त्याला नंतर शांत केलं, झोपवलं आणि त्यानंतर पुन्हा आम्ही आमच्या कामाला लागलो. तर अशा पद्धतीने छान पतंगी ज्या आहेत त्या माझ्या मिस्टरांनी मला बनवून दिल्या आणि त्याच्यावरती मला छान अशा काहीतरी चारोळ्या किंवा केळवणा रिलेटेड काही ना काहीतरी लिहायचं होतं, तर ते माझं इकडे चालू होतं लिहिणं. आणि त्यानंतर इकडे हॉलमध्ये डेकोरेशनची तयारी मिस्टर जे आहेत ते मला करून देत होते. तर साड्या ज्या आहेत ना त्या मी नेक्स्ट दिवशी एक साडी चेंज केली, कारण की थोडासा रंग मला मिसमॅच वाटत होता. तर ते तुम्हाला येणाऱ्या व्लॉगमध्ये बघायला मिळेलच. तर इकडे छान हॉलमध्ये मिस्टरांनी साड्या वगैरे अरेंज करून दिल्या आणि ज्या काही फुलांच्या माळा मी आणल्या होत्या मार्केटमधनं त्यासुद्धा मला लावून दिल्या त्यांनी. आणि त्यांची हाईट जास्त असल्यामुळे ना खूप चांगला <laughs> फायदा होतो. अगदी कामं ते पटापट मला करून देतात. जी काही उंचावरची कामं असतील ना तर ते पटापट करून देतात. आणि या ज्या मी बास्केट आता घेतलेल्या आहेत ना मार्केटमधनं, खरंच याची क्वालिटीसुद्धा छान आहे आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसतात. तर आता याच्यामध्ये मी भरणार आहे चॉकलेट्स, ड्रायफ्रूट्स आणि कॅडबऱ्या. म्हणजे असं वाटतं ना लहानपणापासून आपण ज्या गोष्टी खात आलेलो आहोत तर त्याचीच एक आठवण करून द्यावी माझ्या बहिणीला, पुन्हा एकदा तिला बालपण द्यावं. त्यामुळे ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी अगदी आवडीने ज्या आपण लहानपणापासून खात आलेलो आहोत, कधी आपल्याला त्या गोष्टी मिळतात कधी नाही मिळत, पण मी विचार केला की ह्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या का होईना माझ्या परीने मी घेतलेल्या आहेत आणि त्या छान अशा क्यूट क्यूट बॅग्समध्ये मी पॅक केल्या आणि ह्या टोपल्यांमध्ये भरल्या. तर बघू शकता किती सुंदर दिसत होत्या ना ह्या टोपल्या. पण एका टोपलीची खूप गंमत झाली, तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेलच, कारण की एकच टोपली माझ्या बहिणीपर्यंत पोहोचली, दुसरीचं काय झालं ते मी तुम्हाला सांगेलच. तर मैत्रिणींनो, आदल्या दिवशी म्हणजे उद्याची तयारी जी आहे ती आदल्या दिवशी बऱ्यापैकी आमची झालेली आहे. बाकीची तयारी उद्या लवकर उठून मी करणारच आहेत आणि घरातले सुद्धा आमच्या आई, दादा, माझे मिस्टर आणि माझं बाळसुद्धा मला मदत करत आहे. तर I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि तुमच्यासाठीसुद्धा हा व्हिडिओ नक्कीच युजफुल ठरला असेल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओला एकतरी लाईक आणि कमेंट नक्की करा आणि इथून पुढचे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. भेटूया आपण अशाच एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटूया लवकरच. बाय.